ग्रीन हाऊसच्या माध्यमातून खर्च वजा जाता प्रति महिना तीस हजार रुपये निव्वळ नफा मिळवणं शक्य. चेतन बरगाले चैतन्य बरगाले यांचं मनोगत. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील प्रगतिशील शेतकरी कुमारभाऊ बरगाले यांचे पुत्र चैतन्य बरगाले यांनी अब्दुललाट येथे आपल्या वडिलांची अकरा गुंठे जमिनीवर ग्रीन हाऊस उभारलाय. यामध्ये गुलाब, जरबेरा, कार्नेशन यासारखी पीक घेऊन ग्रीन हाऊस सुरू केले. नुकतंच या ग्रीन हाऊसला भेट दिली असता चैतन्य बरगाले यांनी या ग्रीन हाऊसची माहिती सांगताना आपले वडील या जमिनीत प्रामुख्याने ऊस हे पीक घेत होते, परंतु ऊसाशिवाय जास्त उत्पन्न देणारी पिकं घेणं महत्वाचं वाटलं असल्यानं ऊस पिकाला फाटा देत आपण इथे ग्रीन हाऊस उभारणी केली. जवळपास बारा लाखाहून अधिक भांडवल इथं गुंतवलं आणि अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर अशी गुलाबांची बाग इथे बहरली आहे. आपण स्वतः ऍग्रिकल्चर केलं असल्यानं आपणास खतांची, पिकांची उत्तम माहिती असल्यानं आपण ग्रीन हाऊस सारखा प्रकल्प राबवला. यामध्ये गुलाबाची रोपं लावली आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीने बहरल्यानं आपण दरमहा या ग्रीन हाऊस मधून गुलाब फुलांच्या उत्पन्नातून दरमहा खर्च वजा जाता जवळपास तीस हजाराहून अधिक नफा मिळवत असल्याचं आवर्जून सांगितलं. जर गावामध्ये ग्रीन हाऊस कोणी करायचं असल्यास त्या शेतकऱ्यांना आपण मोफत मार्गदर्शन करून त्यांना देखील जास्तीत जास्त उत्पन्न मिळणारे शेती करण्यासाठी आपण प्रयत्न करू, असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. त्यांच्यासोबत त्यांचे वडील श्री वर्धमान ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे माजी चेअरमन कुमार बरगाले यांची उत्तम मदत मिळत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. अख्तर मकानदार, अब्दुल्ला.
मार्गदर्शन, कुठल्याही खताचं, औषधाचं काही त्यांना जर अडचणीत असेल प्रोडक्शन उत्पादनमध्ये, तर मी त्यांना सांगण्यासाठी तयार आहे. गावातील शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की त्यांनी ऊस ऊस सोबत दुसरेही असे काही पिकं त्यांनी करू शकतात, त्यांनी करावं असं माझे म्हणणं आहे.